लातूर जिल्ह्यातील माऊली सोट या तरुणाची हत्या झाली आणि त्या हत्येवरून त्या माऊली सोट यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे सर हे ते गेले होते सर तुम्ही त्या ठिकाणी गेला होता नेमकं काय परिस्थिती काय दिसून आलं तुम्हाला नाही त्या आज मी सकाळी टाकळी या गावाला गेलो लातूरपासून एक पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती गाव आहे त्या गावाला गेलो मला तिथं मा अगोदरच माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी तिथला जो तरुण माऊली सोट म्हणून या तरुणाचं प्रेम प्रकरणामधून त्याची त्यांनी गावामध्ये बोलून घेऊन हत्या केली या प्रकरणामध्ये वास्तविक पाहता एक एक महिना झालं आरोपी पकड्या गेले नाहीत मग मला सांगा की मला कळत नाही की व परळी जिल्ह्याला बीड जिल्ह्याचं का बदनाम करायचं लातूर जिल्ह्याला जिल्ह्यामधले जे काही ज्या ठिकाणी तिथलच्या शिंदे नावाच्या ह्याने मराठा समाजाच्या ह्याने जो दहा पंधरा विषयकजण आहे तिथं उभा राहून त्याचा त्या ठिकाणी त्याला एवढे बेदम मारलं शेवटी ते बेशुद्ध अवस्थेत पडलं आणि पुन्हा तिथून तर पोलिसला जेव्हा येऊ दिलं तेव्हा त्यांनी तिथून उचललं बाकीच्या लोकांनी गावात त्याच्या आईवडिलाला येऊ दिलं नाही म्हणजे कोणची पद्धत आहे ही मला कळत नाही तुमचं एक आता शासन काय करतं आहे तिथं शासन का लक्ष घालीत नाही हां आणि म्हणून एक लक्षात घेतलं पाहिजे की ही परिस्थिती तिथलचे त्याचे वडील शेतीमध्ये काम करणार आहे तोही मुलगा आय टी आय झालेला होता आणि तो आय टी आय झाला होता तर प्रेम प्रकरणामध्ये जर यांना यांची मुलगी थांबवता आली नाही तर त्याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये त्या, त्या मुलीचं वय वीस वीस बावीस वर्षे वय होतं मुलाचं मुला वय अठरा एकोणीस वर्षे होतं मग ह्यांना एवढी आपली मुलगी मोठी झालेली आहे आपण तिचं लग्न करून द्यावं हे हे कळायला पाहिजे होतं एके रात्री ती मुलगी लोकांनी मला तिथं सांगितलं की एके रात्री ती मुलगी जवळजवळ रात्रीच्या चार पाच वाजता ती मुलगी त्यांच्या घरी आली त्या मुलाच्या घरी आली शेवटी त्यांच्या आई वडानं भावाने त्या मुलानं सुद्धा त्यांच्या लोकांना बोलून घेऊन त्या मुलीला सकाळी आठ वाजता त्या मुलीला त्यांच्या बोलून घेऊन त्यांच्या हवाली केलं की हे पा रात्री मुलगी आलेली बाबा तुमची तुम्ही तिकडं घेऊन जा म्हणून मग एवढं प्रामाणिकपणानं हे माणसं करत असताना धनगर समाजाची माणसं त्या ठिकाणी धनगर समाजाचे एक तीस चाळीसशे घरं आहेत मराठा समाजाचे एक शंभर घर आहेत म्हणजे दंडमशाही करायची का एवढा मोठे एवढी ही आली कुठून एवढी बसती त्यांना सुद्धा मग हे तर कळायला पाहिजे ना अरे तुम्ही पंधरा पंधरा जण उभा राहून त्याला बोलून घेऊन मारता त्या बिचार्याच्या मनामध्ये काही नाही त्या मुलाच्या आणि तुम्ही त्यांना मारता मग तुमच्या तुमच्या बहिणीला असल तुमच्या तुमच्या मुलीला असल तुम्ही आवरायला पाहिजे थांबवायला पाहिजे आणि मला सांगा प्रेम प्रकरण कोण कुठे होत नाहीत मला सांगा ना मग काय ना सहन होत नाही या या याच्यामधून काही या लोकांना कि बाकीच्या इतर लोकांमध्ये हे प्रेम प्रकरण होतात तर लोक लग्न करून देतात तसं याने सुद्धा त्या ठिकाणी लग्न करून द्यायला पाहिजे होत काय बिघडलं हा म्हणजे एखाद्याचा जीव घ्यायचा ही कोणची पद्धत आहे आणि मारायचं त्याला बेदम मारायचं आणि पोलीस येईपर्यंत त्यांच्या ते त्या लोकांना जवळ येऊ द्यायचं नाही ते, ते, था ना, ना। ते लोक दोनशे फुटावर त्यांनी थांबवून घेतले हे सर्व काट्या कुराडी घेऊन तिथे थांबलेले होते अजिबात बात यायचं नाही म्हणले त्यांना लोकांना लोक हत्या झाली तरी त्याच्या आई वडिलांना जवळ येऊ दिलं नाही तो बेशुद्ध पडलेला होता आणि बेशुद्ध पडलेला असल्यानंतर पुन्हा नंतर त्या ठिकाणी पोलिसला बोलवलं शिवडी पोलीस आला पोलीस सुद्धा जणू काय एखाद्या नागाला मारतेत असं आल्याबरोबर त्यांनी त्याच्या जवळची काठी घेऊन असं डवचलं डवचून बघायले त्याला तो मेला आहे का जिवंत आहे म्हणून अरे वा पोलीस वा पोलीस तो शिंदे आणि गोडबोले हे नावाचे दोन पोलीस आहेत त्या ठिकाणी एम आय डी सीमधलं पोलीस स्टेशन आहे ते पी आय पी आय देडे पी आय देडे त्या ठिकाणी येते त्यांना जाऊन मी भेटलो त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भेटलो मी त्यांना बी भी विचारला जाब की तुम्ही हे असं का होते तुमचे लोक का तुम्ही या लोकांना तुम्ही पुन्हा जॉब विचारला नाही का त्या लोकांना तुम्ही सस्पेंड केलं नाही म्हणून माझी मागणी अशी आहे की त्या लोकांना त्या दोन लोकांना शिंदे आणि गोडबोले या दोघही कॉनिस्टेबलला आणि एका जमादाराला सस्पेंड केलं पाहिजे नसेल तर या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक होईल हा उद्रेक पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल हेही लक्षात ठेवा छोट्या माणसाला गरीब माणसांना मारायचं आणि पुन्हा नंतर त्या दवाखान्यामध्ये तिथं दवाखान्यामध्ये या पोलीस बहादराने काय केलंय पुन्हा एक खाजगी गाडी त्यांना आणायला लावली त्याच्या आई त्यांच्या चुलत्याना गाडी आणायला लावली खाजगी आणि त्या खाजगी गाडी त्यांना टाकलं त्या मुलाला आणि दवाखान्यामध्ये घेऊन आले हे मुला दवाखान्यामध्ये घेऊन आले लवकर याचं काम होतं ना पोलीसच्या गाडीचं त्याच्या मागं मागे यायचं परंतु ह्या ठिकाणी ज्या लोकांनी तिथं मारलंय त्या लोकांची पार्टी खायला होते ते पार्टी खात बसले हे दोघे जण पोलीस किती म्हणजे बेशर्मेचा हा प्रकार आहे किती म्हणजे बेछूटपणाचा प्रकार आहे किती निर्लज्ज अशा प्रकारे ह्या म्हणजे त्यांनी त्या पोलिसांनी त्यांच्याबरोबर ज्या मारले लोकांनी त्या, त्या मारल्या लोकांबरोबर पार्टी खात बसावं वारेवा पोलीस खातं वारेवा तिथला तो देडे पी आय वा मी एस पी साहेबाकडे गेलो होतो एस पी साहेबाची भेट झाली नाही ते बाहेर कुठेतरी गेले होते माझं एस पी साहेबांना बी आव्हान आहे की तुम्ही ताबडतोब ताबडतोब त्या दोघाला एका जमादार शिंदे आणि जो काय कॉन्स्टेबल जो काय गोडबोले आहे किंवा हा गोडबोले किंवा तो कुणी असे जमादार पोलीस त्या दोघांना एस पी साहेबाला माझी विनंती राहील की तुम्ही त्यांना ताबडतोब सस्पेंड करा ताबडतोब सस्पेंड करा त्या पी आयची ची तिथून बदली करा त्या ठिकाणी हे झाल्याच्या नंतर दवाखान्यामध्ये एक पंधरा वीस दिवस तो मुलगा बेशुद्ध अवस्थेमध्ये होता मग बेशुद्ध अवस्थेमध्ये असलेल्या मुलाला सुद्धा साध त्या लोकांनी तिथं जाऊन पाहिलं नाही या पोलिसनं ना। लाज वाटायला पाहिजे आणि म्हणून माझी मागणी या की या पोलीस डिपार्टमेंट बद्दल की त्या ठिकाणी एस पी साहेबांनी पूर्ण लक्ष घालून त्या ठिकाणी आपण हे करावं अप्पर आप अप्पर साहेबांना आम्ही भेडून आलो तिथं ते होते तिथं त्यांना भेटलोत परंतु मला त्या ठिकाणी एस पी साहेबाला भेटायचं होतं मुद्दाम जाऊन भेटून त्यांना हे पूर्ण कहाणी मला सांगायची होती ते देडे म्हणाले की मी हे सगळं ते एस पी साहेबाला सांगितलंय एस पी साहेबांना काही निर्णय घेतला नाही म्हणजे हे देडेचं आणि त्या कॉनिस्टेबल दोघाचं जमादाराचे यांचा खेळ आहे यांनी हे केलेलं पाहिजे केलं आहे म्हणून एस पी साहेबांनी त्यांना या पूर्ण त्याची त्या थे दोघाला ते काय सस्पेंड करावं आणि त्याची बदली करून टाकावी ची आणि ह्या दोघांना सस्पेंड जाग्यावर करावं अशी मी त्यांना विनंती करतोय आता बाकी जी चर्चे झाली पर भेटी दरम्यान आणखी कुटुंबियांची काही मागणी नाही नाही मागणी अशी होती की त्याच्यानंतर पंधरा वीस दिवसांनी त्याचा मृत्यू झाला मृत्यू झाल्याच्या नंतर ही एक दीड महिना दीड महिना पोलिसनी त्या देनी त्या लोकांना पकडलं नाही आता किती लाजिरवाणी गोष्ट ही की दीड महिना आरोपींना पकडायचं नाही त्या मुलाचा मृत्यू झाला आणि दीड महिना पकडत नाही तुम्ही दीड महिना पकडल्या गेलं नाहीये आणि म्हणून हे सुद्धा चुकीचं आहे म्हणून याचा निषेध करावा तेवढा कमी आहे म्हणून ह्याच्यामध्ये किती आरोपी अटक किती आरोपी म्हणून म्हणून माझ्या एस पी साहेबांना हेही सांगणं की का मिळत नाहीत चाळीस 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 दिवस आरोपी का सापडत नाहीत का सापडत नाहीत काय त्यांनी प्रकार केला कुठल्या योजना केल्या किती त्यांनी पथकं नेमले हेही त्यांनी सांगावेत आणि म्हणून या ठिकाणी त्या ठिकाणी आरोपी आहेत आठ आठ पैकी त्यांनी नंतर आठ पैकी नंतर त्यांनी सहा लोक आरोपी केले आणि दोन त्या ठिकाणी फरार आहेत मग ते फरार इतक्या दिवस कसे राहू शकतात हा मग मी असं म्हणतो हे बीड जिल्ह्यामध्ये हे दिसतंय अरे आमदार सुरेश दस अरे आमदार प्रकाश दादा सोळंके अरे आमदार अभिमन्यू पवार अरे तुम्ही तर तुमच्या तिथं गावा मग तुमच्या जिल्ह्यात झाले ना आणि त्याच्यामधला जो आरोपी एक पकडलेला आहे तो अभिमन्यू पवार आमदार अभिमन्यू पवार यांच्या जवळचा त्यांच्या जवळचा एकदम कार्यकर्ता आहे त्यांच्या जवळचा एकदम कार्यकर्ता आहे का नाही त्यांनी साधी जाऊन त्या तिथं त्या लोकांची तिथल्या त्या मुलाच्या आईवडाचं समाधान केलं नाही भेटून सुद्धा का गेले नाही त्या ठिकाणी अभिमन्यू पवार अभिमन्यू पवारला बिरड्या येता येतं आणि तिथं तिथं जवळजवळ तिथं त्याच्या गावाला जाता येत नाही का त्याच्या मतदारसंघापासून फार जर ते पन्नास साठ साठ सत्तर किलोमीटर असेल तिकडे दोनशे किलोमीटरवर येता येते आणि त्या ठिकाणी त्यांना पन्नास साठ किलोमीटरवर जाता येत नाही का अभिमन्यू पवारजी हे तुमचं किती चूक आहे म्हणून यांच्यावर सुद्धा यांना सुद्धा जाब विचारला पाहिजे आणि दुसरी गोष्ट की हे जे आता महाराष्ट्रभर फिरू लागलेले आहेत की वंजारा समाजानं ओबीसीच्या या यांना मारलं संतोष देशमुखना मारलं अरे आम्ही तर जगजा सांगतो की त्यांना जे आरोपी आहेत त्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या आमचं म्हणणं नाहीये तसं आता तुम्ही बी जाऊन तिथं म्हणा ना याच्या संदर्भात तुम्ही मोर्चे काढा ना याच्या संदर्भामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये सभा घ्या ना म्हणजे खरे तुम्ही आमदार खरे तुम्ही लोकसेवक हे समजू आम्ही जातीच्या नावाखाली फिरून सगळं काही गोष्टी करायच्या का हेही मला आपल्याला सांगायचं आहे म्हणून सुरेश दस असेल अभिमन्यू पवार असेल खासदार सोनवणी असेल या प्रकाश दादा सोळके असेल या चौघांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि त्या जसा तिथं त्याचाही मारून एकत्र बोलून मारून द्याँ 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 त्या ठिकाणी तुडून मारून त्याचा मृत्यू गेलेला आहे दवाखान्यामध्ये तसं त्यांनाही आता जाऊन तुम्ही त्या ठिकाणी मोर्चे काढायला तुरला जाऊन लातूरच्या या माऊली शोटच्या प्रकरणामध्ये तुम्ही बी जा लातूरला सभा घ्या तिथून इकडं परभणीला सभा घ्या तिकडं नांदेडला सभा घ्या इकडं पुण्याला सभा घ्या घ्या ना यायची सभा का नाही तुम्ही आमदार आहेत ना आमदार म्हटल्याच्या नंतर खाली का मतदारसंघापुरता पुरता नाही जेव्हा अधिवेशनमध्ये बोलताना तुम्ही चौकडचे प्रश्न मांडता मग तसा हाही प्रश्न मांडून जरा फिरा ना काढा ना संतोष देशमुखची हत्या झाली याच्याबद्दल तुम्ही जे केलं याच्याबद्दल मला म्हणायचं नाही त्याच्याबद्दल तुम्ही केलं बरोबर केलं पण त्याच्यामध्ये तुम्ही एक चूक करता तुम्ही की आमदार मंत्री मंत्री महोदय धनंजय मुंडे ना तुम्ही राजीनामा द्या म्हणता पंकजाताईना राजीनामा द्या म्हणता काय काय पद्धत आहे तुमची ही सुद्धा म्हणजे तुम्ही जातीवादीवर जाता ना लोकाला जातीवादेवर म्हणता ना मग आता तुम्ही काय करणार आहे त्याच्यामध्ये हे आम्हाला सांगा हेच झालं पाहिजे सर आपल्या सोबत कोण कोण उपस्थित होते त्या ठिकाणी शांतवून पर भेटिदर ॲडव्होकेट डोणे साहेब राम माने अनिल डोयेकर रफिकबाई कुरेशी भीमराव मुंडे सूर्यकांत मुंडे इत्यादी अन्य काही कार्यकर्ते उपस्थित होते हे तर झालेली या हत्येच्या वरून काही आंदोलन वगैरे तुम्ही करणार नाही याच्यामध्ये त्यांच्याबरोबर संताराम गडदे याच्यामध्ये मी पूर्ण महाराष्ट्रभर ओबीसीच्या माध्यमातून हे पूर्ण आम्ही महाराष्ट्राभर आंदोलन करणार पूर्ण त्यांनी जर ताबडतोब त्या ठिकाणी त्या दोन त्यांना सस्पेंड केलं पाहिजे जमादार आणि एक कॉन्स्टेबल यांना सस्पेंड केलं पाहिजे त्या पी आयची ची बदली झाली पाहिजे म्हणून नसल तर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ओबीसीच्या माध्यमातून आंदोलन करणार धन्यवाद हे होते ओबीसी वो नेते प्राध्यापक टी पी मुंडे सर आणि महाराष्ट्रभर हे आंदोलन जे आहे ते करणार असल्याचं म्हटलंय त्यांनी अभिमन्यू पवार यांचं देखील या प्रकरणामध्ये नाव घेतलं पाहिजे अशी मागणी जी आहे ते महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते प्राध्यापक टी पी मुंडे के यांनी केली मात्र या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्य चॅनलच्या माध्यमातून याच प्रकरणादरम्यानचे देण्याचं काम करूयात कॅमेरामन उमाकांत फोट सोबत सचिन मुंडे सूर्य मीडिया पीठ परळी